प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही महिन्यांपूर्वी सुरू झालेला maratha आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटताना दिसत आहे. राज्य सरकारकडून वेळोवेळी दिली जाणारी पोकळ आश्वासने maratha समाजाच्या संयम शक्तीच्या पुढे गेली आहेत. त्यामुळे जरांगे पाटील लवकरच मुंबईच्या दिशेने आपले आंदोलन वळवणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री व maratha समाजाचे प्रतिनिधित्व करणारे ज्येष्ठ नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते अजितदादा पवार यांनी जरांगे यांच्या नावाचा उल्लेख न करता त्यांच्यावर टीका केली आणि महाराष्ट्रात maratha विरुद्ध maratha म्हणजेच जरांगे विरुद्ध अजितदादा असा वाद निर्माण झाला आहे. याचा फटका, याचा परिणाम अजितदादांवर किती जास्त होऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. काही महिन्यांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातून maratha आरक्षण संदर्भात आंदोलन सुरू केलं होतं. त्यांनी सुरू केलेल्या उपोषणाला महाराष्ट्रभरातून मोठा प्रतिसाद लाभला. त्यांच्या आंदोलनाचा गाव पातळीवर देखील मोठ्या प्रमाणात प्रभाव पाहायला मिळाला. अनेक गावांनी राजकीय नेत्यांना बंदी घातली. आजच्या परिस्थितीत सगळ्यात जास्त संख्या maratha समाजातील आमदारांची आहे. तरीही maratha समाजाला मोठा संघर्ष करावा लागत आहे. अनेकदा आश्वासने दिल्यानंतरही राज्य सरकारकडून सकारात्मक उचित निर्णय अद्यापही घेता आला नाही. यामुळे मनोज जरांगे यांनी आता आंदोलनाची दिशा स्पष्ट केली आहे. त्यांनी maratha बांधवांना सोबत घेऊन मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यानंतर अजितदादांनी केलेली टीका नवा वाद निर्माण करणारी आहे. अजितदादांच्या पोटातलं ओठांवर आलं आहे. त्यांनी कधीतरी जातीसाठी भूमिका घ्यावी, नसता राज्यातील maratha समाजाचं उत्तर आगामी काळात देईल. आतापर्यंत भुजबळ यांच्या पाठीशी नेमकं कोण होतं हेही पुन्हा एकदा स्पष्ट झाल्याची टीका आणि प्रतिउत्तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलं आहे. आतापर्यंत राष्ट्रवादीतील ओबीसी समाजाचे नेते chhagan bhujbal आणि मनोज जरांगे यांचा वाद संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. तो वाद केवळ भुजबळ आणि जरांगे यांच्यातील नव्हता, तर ओबीसी समाज आणि maratha समाज यांच्यातील वैचारिक लढाईंवर, हक्काच्या लढाईवर आधारित होता. मात्र हा वाद आता अजित पवार यांनी स्पष्ट टीका करून मोठा केला आहे. maratha विरुद्ध maratha असा सुरू केला आहे. मात्र याच्या खोलात जाऊन आपण विचार केला तर याचा विपरीत परिणाम अजितदादांना भोगावा लागू शकतो. कारण maratha समाज बांधवांची अगोदरची मानसिकता आणि गेल्या काही महिन्यांपासूनची मानसिकता यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. maratha समाज बांधवांमध्ये एक सकारात्मक परिवर्तन पाहायला मिळाले आहे. आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी त्यांनी प्रत्येक गोष्टीला सामोरे जाण्याची तयारी ठेवली आहे. किंबहुना ज्येष्ठ राजकीय नेते, आमदार, खासदार यांच्या मोहाला कोणीही बळी पडत नसताना दिसत आहे. अशावेळी अजितदादा यांनी शरद पवार यांची साथ सोडून अगोदरच मोठ्या प्रमाणात लोकांची नाराजी स्वीकारली आहे. त्यांच्या प्रामाणिकपणावर, त्यांच्या निष्ठेवर अगोदरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा maratha समाजाचे प्रतिनिधित्व करणारा पक्ष म्हणून ओळखला जातो.
मात्र शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर गद्दार म्हणून टीका होत असलेल्या शिंदे गटासोबत जाण्याची घेतलेली त्यांनी भूमिका बऱ्याच maratha बांधवांना पटलेली नव्हती. त्यानंतर जरांगे पाटील यांच्यावर केलेली टीका आणि जरांगे पाटील यांनी दिलेले कडक उत्तर याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की याचा थेट परिणाम maratha समाज बांधवाच्या भावनिकतेवर होऊ शकतो. शरद पवार यांना दिलेला धोका आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेली टीका या दोन्ही गोष्टी अजित पवार यांच्या विरुद्ध जाणाऱ्या आहेत. अगदीच हिवाळी अधिवेशन दरम्यान त्यांनी पीएचडी संदर्भात केलेलं वक्तव्य देखील उच्च शिक्षित तरुणांना निराश करणारे होते. त्यामुळे सर्वार्थाने जर विचार केला तर अजितदादा यांची आत्ताची भूमिका येणाऱ्या काळात त्यांनाच मोठी महाग पडू शकते. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा.